नमस्कार मित्रांनो, हिवाळ्यात त्वचा खूपच कोरडी होते. तिच्यामध्ये थोडंही मॉइश्चरायझर व ओलावा राहत नाही. तुम्हाला यापासून मुक्ती हवी असेल तर महागातलं मॉइश्चरायझर कशाला वापरता? दुधाच्या साईत हा पदार्थ मिसळून लावा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. हिवाळा सुरू झाला की त्वचेसंबंधित अनेक समस्या त्रास देऊ लागतात. त्यात कोरडी, निर्जीव आणि फाटलेली त्वचा ही सर्वात जास्त सामान्य समस्या आहे. कोरड्या त्वचेमुळे चेहऱ्याचा उजळपणा कमी होतो, त्वचेवर खाज येते आणि अगदी लवकर सुरकुत्या दिसू लागतात. अशा परिस्थितीत त्वचेची योग्य काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. हिवाळ्यात त्वचा चांगली ठेवण्यासाठी महागडे उत्पादनं विकत घेण्याऐवजी आपल्याला स्वयंपाकघरातील नैसर्गिक घटकांचा वापर करून अधिक फायदेशीर ठरवता येणारा हा उपाय. दुधाची मलई हा एक प्रभावी उपाय आहे, जो त्वचेचे आरोग्य सुधारण्यास आणि मुलायम ठेवण्यास मदत करतो. चला, हिवाळ्यात कोरडी त्वचा टाळण्यासाठी मलई कशी उपयुक्त ठरते याबद्दल जाणून घेऊया. दुधावर आलेली मलई म्हणजे साय ही नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे, जी कोरड्या त्वचेसाठी वरदान ठरते. मलई त्वचेमध्ये पूर्ण आत मुरून जाऊन ओलावा टिकवते. यामुळे त्वचेवरचा खडबडीतपणा देखील कमी होतो आणि त्वचा मऊ मुलायम भासते. हिवाळ्यात दिवसानुदिवसा एकदा तरी मलाईचा चेहऱ्यावर वापर करा. हातपाय चोळल्यास त्वचा तुकतुकीत राहते. मलईत जर नैसर्गिक मध मिसळून त्वचेला लावला तर हा उपाय आणखीनच प्रभावी ठरतो. मधामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे त्वचेचे पोषण देऊन ती उजळ बनवतात. मलई आणि मधाचं मिश्रण त्वचेवरील कोरड्या कोरडेपणा पूर्णपणे घालवून टाकतो आणि त्वचेला नैसर्गिक तेज वाढवून आपलं सौंदर्य वाढवतो. दुधाची मलई त्वचेसाठी मऊपणासाठी सर्वोत्तम उपाय मानली जाते. नियमित मलईचा वापर केल्याने त्वचेला बटर सॉफ्ट टेक्स्चर येतं. याशिवाय फाटलेल्या त्वचेचा त्रासही कमी होतो. हिवाळ्यात त्वचा कोरडी आणि भेगाळल्यास रात्री झोपण्यापूर्वी मलई लावल्याने त्वचा नवसंजीवनी मिळते. कोरड्या त्वचेचा मोठा तोटा म्हणजे सुरकुत्या लवकर दिसू लागतात. मलईमध्ये असलेल्या स्निग्धतेमुळे त्वचेला योग्य पोषण मिळतं, ज्यामुळे सुरकुत्या कमी होण्याची शक्यता असते. त्वचा हायड्रेट राहिल्याने ही एक स एकसंध दिसते आणि वय वाढलं तरी त्याचा परिणाम त्वचेवर मात्र दिसत नाही. मलईचा वापर फक्त मॉइश्चरायझर म्हणून नाही तर एक्सफोलिएटर म्हणूनही केला जातो. मलईचा त्वचा चोळल्याने मृत पेशी निघून जातात, त्यामुळे त्वचा चमकदार आणि स्वच्छ दिसते. यासाठी मलईमध्ये थोडंसं बेसन आणि हळद मिसळून वापरल्यास त्वचेवर उत्तम फायदे मिळतील. मित्रांनो, कोरड्या त्वचेच्या समस्यावर प्रभावी उपाय करण्यासाठी महागडे प्रोडक्ट्स वापरण्याऐवजी आपल्या स्वयंपाकघरातील साधे घटक वापरून पहा. मलई हा नैसर्गिक घटक तुमच्या त्वचेला मऊ, चमकदार आणि निरोगी बनवण्यासाठी उपयुक्त ठरेल. नियमित वापरासह सर्दीच्या दिवसातही तुम्ही त्वचेला तजेलदार आणि सुंदर दिसू शकता. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओत.